नमस्कार. उदगीर शहरामध्ये जे प्रभाग क्रमांक सतरा आहे आपण त्या ठिकाणी आहोत. प्रत्येकजण प्रत्येक पक्षाचा जो उमेदवार आहे तो आपापल्या पद्धतीनं प्रचार करत आहेत, घरोघर जात आहेत. मात्र आपण उदगीर शहरातल्या नागरिकांचा जो कौल आहे तो जाणून घेणार आहोत. नेमकं उदगीरकरांच्या काय समस्या आहेत, प्रभाग क्रमांक सतरामधील लोकांच्या काय समस्या आहेत त्या आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आणि कोण या समस्या सोडवल हे पण आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. या ठिकाणी काही नागरिक आहेत, या ठिकाणचे मतदार आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय चाललंय, काय नाव आहे तुमचं?
योगेश पांढरे.
हां, काय वाटतं एकंदरीत काय समस्या वार्डामध्ये आहेत,
काय नाही, प्रचार तर बी जे पीचा आहे.
समस्या काय आहेत वार्डामध्ये?
काहीच नाही, सगळे कामं झालेले आहेत.
हां हां हां
नाल्या रोड झालेत, सगळे झाले कामं.
हां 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 हो
कशाची कशाची अडचण नाही अशोकनगरमध्ये.
हां हां. आता काय वाटतंय कोण निवडून येईल तुमच्या प्रभागामधून? वाटतंय बीजेपी येणार.
बी जे पी येते बघा.
अजून काही या ठिकाणी नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. एकंदरीत काय या ठिकाणच्या समस्या आहेत त्या पण आपण जाणून घेणार आहोत. काय चालेल, नमस्कार. काय म्हणताय, काय नेमक्या वार्डामध्ये समस्या आहेत? सगळीकडं निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे, आपल्या प्रभागातील काय समस्या आहे?
समस्या म्हणजे नाल्या वेळेवर काढले जात नाहीत, नाल्या तुंबतात.
हम्म
अनेक वेळा फोन केल्यानंतर मग कर्मचारी येतात, मागे लागून काम करून नागरिकांनाच घ्यावं लागतं, नगरसेवक काम करत नाही.
हम्म हम्म काय वाटतंय कोण या प्रभागामधला कोण नगरसेवक होईल असं वाटतं तुम्हाला?
इथं विजय निटोरे हे नगरसेवक होते.
हम्म हम्म काय बदल व्हायला पाहिजे? म्हणजे एकंदरीत मूलभूत ज्या सोयी सुविधा आहेत त्या कुठल्या मिळायला पाहिजेत असं वाटतं अजून?
पूर्वी पाण्याचे संकट होतं, पण गेल्या ह्याच्यामध्ये पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे असं मला वाटतं. कारण आता दर चार दिवसाला पाच दिवसाला आमच्याकडे पाणी येतं, भरपूर पाणी येतं, त्यामुळं पाण्याची एक समस्या मिटली.
हम्म
फक्त स्वच्छतेच्या बाबतीमध्ये नाल्या साफसफाईचं जर सोडलं तर बाकी नगरपालिकेच्या रोजचं जे आपलं कचरा घेऊन जाण्याचा काय उपक्रम आहे तो रेग्युलर चालू असतो, न चुकता ते घंटागाडी येत असते. बाकी सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत, फक्त नाल्यांचं एक समस्या आहे, त्या नाल्या वेळेवर साफ झाल्या पाहिजेत.
म्हणजे एकंदरीत जर बघितलं गेलं तर जे स्वच्छतेचा जो विषय आहे तो या ठिकाणी दिसून येतोय. नगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत ते वेळेवर येऊन नालीची स्वच्छता करत नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. अजून या ठिकाणी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय चाललंय काका, नमस्कार.
नमस्ते, बोला.
कुठले आहात?
इथलंच अशोकनगरचं.
हम्म काय समस्या आहेत वार्डामध्ये आणि काय वाटतं एकंदरीत?
वार्डामध्ये एकंदरीत बरं आहे त्यामुळे, पण समस्या कुठं काय, अनेक सगळ्या समस्या जिथल्या तिथेच आहे.
हां हां
एक वर्ष झाला रस्ता खोदून, हे रस्ता काही बरोबर होता होत नाही.
हम्म, हम्म.
हो, आज जरा खोदायचं, अजून सहा महिन्याला एक भरायचं, ही काय समस्या?
काय वाटतंय आता निवडणुका लागलेल्या आहेत, मागच्या काळामध्ये प्रशासक होते, निवडणूक झाली होती, त्याच्यानंतर म्हणजे बराच कार्यकाळ गेलेला आहे, आता नव्यानं निवडणूक होत आहे, काय वाटतंय एकंदरीत कोण समस्या तुमच्या सोडविल असं वाटतंय?
हं? हां. हो. मग समस्या तर अं, समस्या शक्यच नाही, सोडवण्यासारखं कोणीच नाही याच्यामध्ये.
हम्म, हम्म,
फक्त स्वार्थासाठी काहीतरी करायला लागलं तर झालं.
हम्म.
आज येऊन गेलं की पुन्हा ती कधी येतील ह्याची गॅरंटीच नाही.
हम्म, हम्म.
त्यासाठी पुढच्या व्यक्तीवर विश्वास करणं हे बरोबरच नाही.
हम्म.
जे योग्य वाटेल आपल्याला त्याच्या त्याला मतदान करणं हे आमचं काम आहे.
कोण आहे योग्य वाटते, कोण वाटते योग्य उमेदवार?
आता बघू त्यावेळेस, <laughs> त्यावेळेस बघूया ना आपण काय आहे ते, पण आता सांगू शकत नाही ते. हो, धन्यवाद.
अजून काही या ठिकाणी नागरिक बसलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय नेमकं काय काकू कुठले आहात?
हा, एरमेनगर.
कुठले आहात? एरमेनगरच्या आहात, म्हणजे प्रभाग क्रमांक सतरा मध्येच आहात का?
हम्म. आहेत आहे.
काय वाटतं एकंदरीत काय समस्या आहेत, निवडणुका लागलेल्या आहेत, कोण तुमच्या समस्या सोडविल असं वाटतं?
आता जेणे निवडून येतील ते.
नाही नाही, तुमचा कौल कोणाकडे आहे इकडे?
हम्म.
मा भाजपा, राष्ट्रवादी, आणखी काही ठरलेलं नाही.
आणखी काही ठरलेलं नाही बघा. हम्म.
म्हणजे समस्या तरी काय आहे तुमच्या?
समस्या सध्या काही नाहीत बघा. हम्म.
काहीच नाही, किरायाने राहतात का?
आम्ही किरायानं राहतो. हम्म. हम्म.
या ठिकाणी आणखी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय चाललंय?
मी जाऊ हे मला माहित नाही इथलं, बाहेर गावचे.
माहित नाही, बाहेर काय काय वाटतंय? तुम्ही कुठले आहात?
इथले.
मतदार आहात का इथले?
हम्म.
काय वाटतंय, काय समस्या आहेत?
सगळ्या व्यवस्थित आहेत आमच्या इथं.
हं, हं.
हम्म.
काय वाटतंय, निवडणुका लागल्यात, एकीकडे भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादीचे युतीचे उमेदवार थांबलेले आहेत, एकीकडे अपक्ष थांबलेले आहेत, शिवसेनेचे उमेदवार आहेत, काय वाटतंय एकंदरीत कोण या ठिकाणी निवडून येईल असं वाटतंय?
आमच्या अशोकनगरला विजय निटुरे म्हणून आहेत आणि ते वार्ड त्यांचा आहे म्हणून घोषित आहे समजा एक.
हा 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 काय समस्या राहिल्यात आणखी?
हम्म. काही नाही, सगळे व्यवस्थित केल्यात त्याने.
हा हा हे सगळ्या समस्या सोडवल्या.
हम्म. हम्म.
हा हा काय वाटतंय भैया, मतदार आहेत का? मतदार आले का? काय वाटतंय?
काय नाही, व्यवस्थित आहे सगळं, सगळं व्यवस्थित आहे.
निवांत, Okay,
Okay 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 के.
सगळं ओके. हा या ठिकाणी आणखी दुकानदार आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय वाटतंय काका, नगरपालिका निवडणुका लागल्यात, गेल्या अनेक वर्षापासून जे आहे ते प्रशासक होते त्या ठिकाणी, आता निवडणुका लागल्यात, काय समस्या निर्माण झाल्या होत्या, आता काय समस्या तुमच्या सोडवायच्या राहिलेल्या आहेत?
प्रभाग सतराचं जे आहे ते आता आपले राजेश्वर निटुरे होते पूर्वी, आता त्यांचा मुलगा थांबलाय.
हा हा
ते त्यांचंच जास्त हे आहे इथं, म्हणजे येऊ शकतील ते.
म्हणजे भाजपा युतीचे जे उमेदवार आहेत ते.
हां, भाजपा. हां.
हा काय समस्या काही?
काहीच नाही, सगळं व्यवस्थित आहे इथं.
सगळं व्यवस्थित आहे. अ, आणखी या ठिकाणी काही नागरिक आहेत, आपण बोलणार आहोत त्यांच्याशी, चालत चालत जाऊन बोलणार आहोत. थोडा वेळ लागेल अ, ऐकण्यासाठी, बघण्यासाठी, पण आपण या ठिकाणच्या लोकांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या घेणार आहोत. काय एकंदरीत समस्या आहेत, काय अ, समस्या सोडवल्या पाहिजेत अ, या ठिकाणी आपण अ, काय वाटतंय काका? नमस्कार.
बोला.
काय चाललंय? निवडणुका सुरू झाल्यात, मतदान आहे का इथं?
आहे काय?
काय वाटतंय, कौल कुणाकडे आहे, कोण निवडून येईल वाटते?
काही सांगता येईना अजून.
अजून काही सांगता येणार नाही. एकीकडं अपक्ष उमेदवार थांबलेले आहेत, भारतीय जनता पार्टीचे, युतीचे उमेदवार.
ते तर तेच आहे, येणार तेच आहे, दुसरं कोणतं येते?
कोण येणार आहे?
कळते तुम्हाला फुल.
नाही, हासलाला कोण येणार आहे?
फुल फुलच येते.
हा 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 काय समस्या काय राहिल्यात तुमच्या आता?
काय समस्या नाही, काम सगळं चांगलंच करलंय.
हम्म, हम्म. म्हणजे सगळेजण काम चांगलं करायला लागले. आणखी काही अ, या ठिकाणी नागरिक आहेत का बघूयात आपण, त्यांच्याही या ठिकाणी प्रतिक्रिया घेऊयात. काय अ, नेमकं सुरू आहे?
काय नाही हो.
हां, कुठले आहात?
अशोकनगर.
अशोकनगर. मतदान आहे इथलं?
हम्म, आहे की.
काय वाटतंय, निवडणुका लागलेल्या आहेत, अनेक जण प्रचार करत आहेत, काय वाटतंय, कोण निवडून येईल वाटते?
हां हां. कोण आता कोण येईल त्यांना येईल.
नाही नाही, तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही ठरवलं असाल ना?
आम्हाला काय आता ज्याला ज्याला मत केलं त्यांना त्यांना येईल.
तुम्ही पण तुम्ही ठरवलं असाल ना की बाबा माझ्या वार्डामधल्या अ, समस्या हा नगरसेवक सोडवू शकेल किंवा हा व्यक्ती सोडवू शकेल, असं एक आपण ठरवलेलं असतं.
अय बारक्या. हां हां हां. होय.
काय वाटतंय एकंदरीत?
काय वाटते आता, ज्याला केलं त्यांना येईल, नाही तर
तुम्ही कोणाला करणार आहात? तुम्ही ठरवलं असाल ना?
तर आम्ही कोण नाही अजून ठरवाय नाही अजून नाही काहीच ठरवाय नाही अजून.
अजून काहीच ठरवाय नाही. काय समस्या आहेत वार्डात?
काय याने येते त्याने येते, आम्हाला करा त्यांना म्हणजे त्याने करा.
समस्या समस्या काय आहेत? म्हणजे
पाणी पाणी येते.
समस्या काय आहेत?
समस्या काही नाही अजून.
समस्या काहीच नाही.
काहीच नाही अजून.
काय वाटतंय भैया? काहीच नाही, काहीच नाही. अशोकनगर भागातील आणखी काही नागरिक आहेत आपल्यासोबत बोलणार आहेत, ते आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय वाटतं एकंदरीत, अं, निवडणुका लागलेल्या आहेत, प्रभाग तुमच्या प्रभागामध्ये काय समस्या आहेत?
आमच्या प्रभागा प्र प्रभा प्रभागामध्ये क- समस्या आहे, रोडाच्या आहेत, नालीच्या आहेत. अगोदर काम झालेलं आहे, पण आमच्या वॉर्डामध्ये बी जे पीला आम्ही मतदान करणार आहोत, कारण आमचे उमेदवार सुखादुखात कुठेही अडीअडचणा, पोलीस स्टेशन असो या कुठं काही लफडा असो, तिथं उमेदवार धावून येणार आहे आमचा, म्हणून आम्ही मतदान त्यांनाच करणार आहोत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. समस्या काय सोडवल्या पाहिजे?
हे सुखादुखामध्ये म्हणजे काही प्रॉब्लेम असेल लोकांचा, आमचा एरिया आहे स्लिम एरिया, याच्यामध्ये अनेक अ, हे प्रसंग येतात, जे की असं की कुठं बाहेर कोणा दवाखान्यात गेला, आर्थिक काही मदत आहे तर हा उमेदवार तिथं मदत करू शकतो.
हां, स्लम. हम्म, हम्म. हम्म,
येऊन फोन केला की या बाबा असं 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 झालं आहे, मग त्या ठिकाणी धावून येणार, रात्र म्हणणार बेरात्र बेरात्र म्हणणार नाही, त्या ठिकाणी त्याने येणार.
हम्म. हम्म, हम्म.
मग अशा उमेदवाराच्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभे आहोत.
हम्म. हम्म, हम्म.
तर अजून अजून काही या ठिकाणी तरुण आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, काय चाललंय? मतदान आहे का मित्रा?
हम्म, मतदान आहे.
आले का?
हां.
अ, मला सांग, काय तुमच्या अ, वार्डातल्या समस्या आहेत आणि कोण सोडविल असं वाटतं तुम्हाला?
समस्या जे आहेत वार्डातल्या, हे समस्या जे सोडवायचं काम आहे ते पक्ष जे आता आपण जे उमेदवार दिलेला आहे, आता जे आम्ही ज्या पक्षाचं काम करतोय त्या पक्षाच्या उमेदवाराला आम्ही जे निवडून देईन ते पक्षाचा उमेदवार आमचं काम करेलच.
हम्म, हम्म.
आता जे अडचणी आहेत आमच्या, जे आतापर्यंत झाल्या नाही ते होतील.
काय वाटतंय कोण अ, म्हणजे कुठल्या पक्षाचा उमेदवार इथं निवडून येणार?
आता असं आहे की बाबा आम्ही ज्या पक्षाला मदत करतोय आम्हाला तेच वाटेल ना, दुसरा कुठला पक्ष वाटेल?
हम्म, हम्म. असं आहे का?
हा.
कोण्या पक्षाला मदत करता?
आम्ही बी जे पीला.
असं आहे का?
हां.
काय वाटतंय दादा, काय वाटतंय, काय समस्या आहेत?
समस्या प्रदीप महापुरे यांच्या आई वार्ड क्रमांक सतरामध्ये
हम्म. हम्म, हम्म.
मला असं वाटतं की अ, त्यांच्या या राजकीय क्षेत्रामध्ये त्यांनी एक कार्यकर्ता म्हणून अ, जेवढं प्रभाग अ, क्रमांक सतरामध्ये त्यांनी काम केलेलं आहे ते तुम्ही जाणून घेतलंच असाल, नागरिकांचा काय त्यांच्याबद्दल प्रतिसाद आहे.
हम्म. हम्म. नाही, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा.
तर अ, <clears throat> हां, तर आमचं स्पष्ट मत आहे की बी जे पीचं चिन्ह जे आहे भारतीय जनता पार्टीचं, तर त्यांना आम्ही फुल सपोर्ट करून त्यांना निवडून देऊ.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हां, नगराध्यक्ष स्वातीताई हुडे, सचिन हुडे हे असतील कायम, त्यांना आमचा पा पाठिंबा असेल.
आणि नगराध्यक्ष? हम्म, हम्म. हम्म,
आणि आमच्या वार्डामधून देखील आमच्या उमेदवारातर्फे आम्ही सर्व कार्यकर्ते, युवा मंडळी, सर्व जे समाज बांधव आहेत ते आम्ही त्यांना फुल सपोर्ट करणार आहोत.
हम्म. हम्म. अ, अजून अ, मला सांगा, अ, बऱ्याच म्हणजे अ, कालावधीनंतर, कारण एक टर्न पूर्ण गेलेली आहे, त्याच्यानंतर निवडणुका लागली, चार वर्ष प्रशासक होते आपल्या नगरपालिकेवर, अ, त्यावेळेस अ, काय समस्या उद्भवल्या आणि आता निवडणूक होत आहे, अ, काय वाटते?
हां. हं. काय नाही, आता आम्ही आमचे जे समस्या आहेत आता खूप एक पाच सहा वर्षापूर्वीपासून आमचे भाऊ अ, पक्षातर्फे काम केलेले आहेत आणि चांगले त्यांचं प्रतिसाद आहे आणि आमच्या अडचणीला धावून येते प्रदीप भाऊ महापुरे आणि आम्ही बी जे पीलाच वोट करणार आहे वार्ड क्रमांक सतरामधून.
हम्म, हम्म. काय तुमच्या समस्या काय आहेत वार्डामधल्या?
समस्या काय, नाल्या वगैरे हे रोड वगैरे करणार आहेत त्यांनी करणार आहेत.
हम्म. काय वाटते भैया, काय कोण येईल निवडून वाटते?
येणार कोण? आमचे भाऊ लाडके महापुरे प्रदीप भाऊ, त्यांची आई थांबलेले आहेत भगीरथबाई समर्थ महापुरे.
हम्म. हम्म. हम्म.
हे गेल्या त्यांचा मुलगा प्रदीप समर्थ महापुरे हे गेल्या दहा पंधरा वर्षापासून आमच्या वार्डाच्या कामं झालं, अजून इतर कामं दुसरेही वैयक्तिक असो, कुणाला अडचणी असो, दवाखान्याचे असो, कोणतेही प्रॉब्लेम असो, त्यांना एक फोन गेल्यानंतर त्यांनी धावून येतात आणि सगळ्याची मदत चांगल्या पद्धतीने करतात.
हम्म. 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 हम्म.
आणि इथून
हम्म.
इथून यापुढं बी आम्हाला बी चांगला उमेदवार भेटला याची अपेक्षा करून आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीशी आहे आणि सगळेजण ह्याच पक्षाला तिन्ही सा इथं तर सावकारचा वार्ड आहेच आहे सतरा, अजून पुढेही चांगल्या पद्धतीने यांनी काम करतात ह्या आशेनं आम्ही यांना निवडून देणार आहोत.
एकंदरीत म्हणजे अ, ल- लोकांच्या ज्या अडीअडचणी आहेत, अ, ज्या वैयक्तिक अडीअडचणी आहेत, त्या अ, अडचणीमध्ये धावून येणारा जो उमेदवार आहे आम्ही त्यांच्या पाठीशी भक्कमपणे राहणार आहोत असं भागातील नागरिकांचे म्हणणं आहे. या ठिकाणी आजी एक बसलेले आहेत, आपण त्या आजीलाही बोलणार आहोत. काय वाटतंय आजी?
हाँ, बहुत अच्छा है। प्रदीप और सोकार की सरदारी देते सब।
हाँ हाँ.
अच्छा है, हमारे गली को अच्छे हैं लोग का।
हम्म, हम्म,
हाँ, पहले से भी सोकार हमारे को अभी बच्चा सब अच्छे हैं।
हम्म,
मैं अभी रात दिन रही सो यहाँ।
हम्म, हम्म, हम्म.
हाँ, हमारी उम्र गई यहाँ।
अभी बहुत सारे लोग ठहरे हुए हैं चुनाव.
हम ये अभी नोचे हमारे गली के।
हाँ हाँ, मतलब जो गली के हैं उनको चुन के देने वाले.
हाँ, सौकार। हाँ, हमारे गली के सौकार है, प्रदीप है।
हाँ हाँ. हाँ हाँ.
हाँ, अपने अपने रात ना दिन रात पट काम पड़ने के इन लोग का।
हम्म, हम्म. हाँ हाँ, माहौल चुनाव का?
अच्छा है.
हाँ हाँ, कौन आएगा चुन के?
आप <laughs> किसको मालूम है, जिसकी उसकी मर्जी.
हाँ हाँ, वोटिंग किसको डालने वाले?
वोटिंग आप किसको डालना?
हाँ
अब अपने गली के दो तीन हैं, किसको तो भी एक को डालना.
हाँ हाँ, जो गली में के हैं उनको डालने वाले.
<laughs> बाहर गली इसको आ, इसको डालने वाले हैं.
हाँ
और देखो वहाँ फूल फूल.
हाँ, फूल को डालने वाले क्या?
हम्म.
हम्म. अ, तर आपण या ठिकाणच्या अ, नागरिकांचा जो कौल आहे एकंदरीत जाणून घेतलेले आहे, काय समस्या आहेत त्या जाणून घेतलेल्या आहेत. आणि अ, खरं तर उदगीर शहर हे खूप मोठं शहर आहे. अनेक मूलभूत अ, ज्या सोयी सुविधा आहेत त्या नागरिकापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. अ, येथील मतदारांचा अ, जो कौल आहे तो या ठिकाणी अ, दिसून येतोय. अ, काय वाटतंय काका, काय चाललंय?
सर, आपलं नाव?
माझं नाव बसवेश्वर डावळे, पत्रकार आहे मी. तुमचं नाव सांगा.
मी तर सांग प्रोटेक्शन मी तुमचं घेतलं, माझं नाव पूर्ण सांगितलं ना मी.
हा, तुमचं नाव सांगा मला.
आणि आपण प्रॉपर इथले का लातूरचे?
आम्ही प्रॉपर उदगीरचे.
ठीक आहे.
हा, काय वाटतंय एकंदरीत, काय समस्या आहेत वार्डात?
हां, समस्या काहीच नाही, सगळं व्यवस्थित आहे.
हा हा
एनी टाईम आमचे सावकार जे बी काम करतात, एनी टाईम फोन लावला तीन मिनिटामध्ये काम होऊन जातं.
हा हा हा.
काही दिक्कत नाही, पाण्याची नाही, नळची नाही.
अनेक उमेदवार थांबलेले आहेत नवीन, अ, त्यांना संधी देणार नाही का?
हां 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 नाही, पण हे आमचे कायमचे आहेत. संधी देणार म्हणजे असं नाही. कोण समजा तुम्ही सत्तेवर आज दुसरा आणून बसविलो, त्याला कळायला पाच वर्ष जातात.
हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म.
मग हे जी आता अनुभवीच माणसाला बसवावं लागेल ना, त्याला कळण्यासाठी पाच वर्ष गेल्यानंतर मग तोपर्यंत हाच्या निघून जाते ते.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आणि दुसरी गोष्ट कसं आहे, सावकार आपले जे आहेत हेच म्हणून नाही, इलेक्शनचं काही देणं घेणं नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आम्ही त्यांनाच आणणार आणि त्यांनीच येणार इथं.
हम्म, हम्म, हम्म.
कसं राहतंय माहिती आहे का, आपल्या एक आवाजावर आपले जे बी वैयक्तिक घरचे समजा अनेक मॅटर, एक फोन लावलो दोन मिनिटात हजर.
हम्म, हम्म. काय अं, परिस्थिती आहे, कोण निवडून येईल वाटते तुम्हाला इथं?
सावकार येतील, प्रदीप महापुरे येतील, हे सुखादुखात कामाला येतात.
हम्म, हम्म. आता समस्या काय आहेत तुमच्या वार्डामध्ये?
आमची काही समस्या नाही, काहीच नाही.
समस्या काहीच नाहीत. पाणी वेळेवर येते, रस्ते आहेत, नाले आहेत, सगळं आहे.
येते, आहेत आहेत, सगळं आहे.
हम्म, हम्म.
ह्यांना देणार आहोत.
हम्म, हम्म. तुम्ही
हा,
काय वाटते, काय व्हायला पाहिजे, नवीन बदल काय व्हायला पाहिजे वाटते?
नवीन काय नाही, येऊन जाऊन हेच आपले रस्ते आता जे चालू आहे तुमच्या समोर काम चालूच आहे,
हे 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 काम आहे ना, हे जे
हम्म, हम्म.
हेच काम.
पेंटिंग म्हणजे हे म्हटलं सगळेजण ते खणून ठेवलेले असलेले ते.
आणि आमच्याकडं आमच्या वार्डाला तेच आमच्या दरवेळचं येतात. ठीक आहे, नवीन काही बदल नको.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. काय वाटते, तुम्ही ज्येष्ठ आहात, अनेक म- म्हणजे निवडणुका बघितल्या आहेत.
बोला सर, बोला. बघितलेले आहेत आणि मी आजपर्यंत आम्ही सावकार सोबतच राहिलेलो आहोत, यापुढेही सावकार सोबतच.
हम्म. हम्म, हम्म.
आम्ही पक्ष बघणार नाही, फक्त माणूस बघणार,
पक्ष बघणार नाही, फक्त व्यक्ती.
नाही,
हा
व्यक्ती बघणार. आणि
माणूस बघायचा.
हा.
प्रदीप महापुरे जे आहे सगळे याच्या सुखादुखात जाणारा माणूस आहे, आम्ही त्याच्यासोबत राहू.
एकंदरीत अशोकनगर भागातील अ, या प्रभागातील अ, लोकांचं जर अ, कौल बघितला गेला तर ते अ, पक्ष बघणार नाहीत आणि अ, जे या प्रभागातील समस्या सोडवत आहेत आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे आहोत. या भागातील जे मतदार आहेत त्यांचं म्हणणं आहे. मी बसवेश्वर डावळे, माझ्यासोबत माझे सहकारी सुधाकर नाईक, उदगीर.